हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? आज बऱ्याच जणी धावपळीमध्ये असणार आहेत. बऱ्याच जणी आजच म्हणण्यापेक्षा आठ दिवस झालं साफसफाई, प्रत्येकीच्या आवरावर, खरेदी वगैरे. माझी कुठलीच खरेदी झालेली नाही आहे, कारण गौरी गणपतीला ठराविक मी केलेली होती. पण आता दसऱ्याचं काहीच मी अजून आणलेलं नाही आहे. मी डायरेक्टली उद्याच जाणार आहे. आता उद्या घटस्थापनेचा दिवस आहे, तरी पण मी उद्या जाऊनच जे काय करायचं आहे ते करणार आहे, कारण मला जमलेलंच नाही आहे ह्याच्यामध्ये. मला आलेली पहिली कमेंट जी होती ती अशी होती की ताई, माझ्या आता अकरा गुरुवार सुरू आहेत, मग नवरात्रीमध्ये कसं करायचं, आम्ही कसं करूया, उपवास वगैरे पण असतात, पू पूजा वगैरे मांडायला. आता बघा, दोन पद्धतीचे आहेत बऱ्याच ठिकाणी. म्हणजे आता आमच्याकडे सासर असो, माहेर असो, आजूबाजूच्या एरिया कुठेही काही असू दे, कुणीसुद्धा आज समजा आता उद्या देव बसले ना, तर दसऱ्यापर्यंत आमच्या देव उठवले जात नाहीत. मग ते सगळेच देव. काही ठिकाणी फक्त असं म्हटलं जाते की देवीच आहे, तिला फक्त बसवलं जातं, नऊ दिवस उठवायचं नाही. बाकीचं तुम्ही रेग्युलर जी काय देवपूजा आहे ती आ म्हणजे आपण रेग्युलर कशी करतो, आता जशी मी करत आहे तसं सगळं आपण करू शकतो. तर ह्या दोन पद्धती आहेत. त्यामुळे तुमच्याकडे कसं आहे बघा, तुमच्याकडे जर फक्त देवीला हलवत नाहीत, बाकीचं सगळं करत असेल तर मग तुम्ही तुमचे गुरुवार वगैरे जे काय असेल ते तुम्ही करू शकता, पूजा वगैरे मांडू शकता, पोथी वाचू शकता. फक्त काउंट करायचं असेल तरी तुम्ही काउंट करू शकता, कारण कसं की तुमचे नवरात्रीतले फक्त उपवास चालू आहेत, बाकी तुम्ही याच्यामध्ये ॲड करूनही करू शकता. पण आमच्याकडे हे कुठलीच गोष्ट नाही आहे. आता उद्या जर देव बसले तर आम्हाला फक्त जायचं, फुलं मात्र बदलायचं, डेली दिवसाला फुलं बदलणे, बाकी याच्या व्यतिरिक्त काहीही आम्ही हलवत नाही. पानावरती देव जर बसले उद्या नागवेलीच्या पानावर, तर डायरेक्टली दसऱ्या दिवशी नवीन वस्त्रावरच आम्ही काढून ती देवपूजा करतो. तवा कुठून घेतला कमेंट होत्या काल भरपूर साऱ्या. तर तवा तो आहे ना इंडस व्हॅलीकडून मला आलेला होता प्रमोशनसाठी. त्याची लिंक वगैरे सगळं जे आहे ते डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. तो व्हिडिओ पण आहे नवीन भांडी खरेदी केली म्हणून, तिथून जाऊन तुम्ही ते घेऊ शकता. लोखंडी आहे. या नवरात्रीमध्ये श्री कुंजिका स्तोत्र करायचं का, ही पण कमेंट होती. तर हो, ही खूप प्रभावशाली सेवा आहे आणि या नवरात्रीमध्ये तुम्ही अगदी उद्यापासून देव उठेपर्यंत तुम्ही ही करू शकता. जे नवीन आहेत, ज्यांना माहिती पाहिजे असेल, यूट्यूबला सर्च करा, तुम्हाला डिटेल्समध्ये माहिती मिळून जाईल. ताईनं माझी रेग्युलर ताई मला विचारत होती की तुझं हाडांचं दुखणं होतं, त्याच्यासाठी तू काय केलं ताई? तर मी काही नाही केलं, त्याच वेळेला दवाखाने वगैरे जे काय असतं ते केलेलं होतं. पण एकदा फक्त ताप आलेल्याचं निमित्त झालं आणि त्याच्यानंतर प्रचंड मला त्रास झालेला होता त्या ह्याच्यात. पण आता नाही आहे, आता एक वीस टक्के आहे ते पण आपलं जास्त वर्कलोडमुळं.
बाकी कशाला बाकी नको. बास झाली, बास झाली, बास झाली, देवापुरती बास झाली.
अशी फुलं मिळाली तर रोज किती बरं होईल ना.
त्याला लई झाड लागते. बारकी ती काय
ए बारीक कुठे आहे ती?
जान मोठा होतोय तुझ्या. बास झाली, बास झाली.
अख्खी फुलं तोडून घेईपर्यंत तुमच्या दादा हां बाद झालं, बाद झालं. त्यांचं असं म्हणणं होतं की झाडाला छान दिसतंय, लहान लहान तोडू नको, फक्त मोठी मोठी तोड. आणि माझं असं म्हणणं होतं की आता आलेलंच आहे तर पुढचा दिवस बघण्यापेक्षा आज मला गरज आहे तर तोडावं. आणि ते शेरूला ओरडत होती मी. बघू शकता असा मा वाळूत जाऊन बसतो आणि घरात घाण करतो. स्वामींची कुठली सेवा प्रभावशाली आहे? एखाद्या यांची अशी कमेंट होती की मला बाळ होण्यासाठी करायचं आहे, तर सगळ्यात बेस्ट आहे वैभव लक्ष्मी व्रत. अगदी तुम्ही बिनधास्त करू शकता. नसेल तर एकशे आठ स्वामींचे पारायण सगळ्यात प्रभावशाली म्हणेन मी. आणि मला स्वतःचा अनुभव आहे की एकशे आठ पारायण करणं आणि ते करून पूर्ण झाल्यानंतर जो काही अनुभव असेल तो खूप बेस्ट आहे. तुम्ही अगदी बिनधास्त करू शकता. पण एक मात्र आहे ना की खूप दिवसाचा कालावधी जातो आणि त्याच्यामध्ये कोणाचं जर सुतक आलं, काही जर आलं तर ते खंडन पडतं. त्यामुळे तुम्ही टप्प्याटप्प्याने म्हणजे सुरुवातीला एकवीस एकवीस असं करतसुद्धा सेवा करू शकता. झुरळांसाठी ताई कुठलं तर काय तर सुचव गं, कंटाळा आलेला आहे. तर मी परवाच एक बॉटल शेअर केलेली आहे, पण मी अजून एकदा सांगेन की व्यवस्थित लक्षपूर्वक ती वापरा. आणि जर तुम्ही किचनमध्ये वापरणार असेल तिथंसुद्धा व्यवस्थित ते वापरा. जे जे सांगतात ते फॉलो करा. अगदी पालसुद्धा थांबत नाही घरामध्ये. तर देवपूजा झाली, नाश्ता झाला, आता मी चालले वरती. थोडंसं टेरेस जे आहे ते क्लीन करायचं आहे. कोण आलं तर ओपन केले, ओपनच सोडले. उरली सुरली जी काही अंथरुणं होती, कारण आता जे नऊ दिवसाचं नवरत्न पकडतं, उपवास पकडतं, त्याला बेड गादी वगैरे इकडं तिकडं बसायला परमिशन नसते, त्यांना खालीच बसायचं असतं. त्यामुळे आता मला जे जे लागणार आहे, मग झोपायचं पण खाली, सगळं खाली, तर त्याच्यासाठी मी ते सगळं क्लीन केलं. काही काल मी उशांचे कवर, सोप्यांचे कवर जे काय क्लीन करायचं होतं, नुसता राडा राडा, जिथं जाईल तिथं पसारा राडा, किती पण आवरा किती पण हे करा. पायपुसण्या ज्या आहेत ना त्या पण मी आज क्लिनिंगला काढलेल्या होत्या. काही ताई म्हणत होते की मशीनला लाव, एकदम घाण असणाऱ्या बाहेरच्या साईडला ज्या असतात ना त्या अजिबात मशीनला लावायच्या नाहीत ताईनो, अन्यथा खूप पॅक होते मशीन. त्यामुळे सरळ हातानं धुतलेलं खूप बेस्ट वाटतं मला. मी लावते पण कुठल्या लावते, जे घरातल्या घरात आणि जे वरचेवर क्लीन होतात, जास्त घाण नाहीत त्या. पण बाहेरच्या साईडला किंवा बाथरूमच्या वगैरे ह्या शक्यतो हातानेच क्लीन करून टाकलेल्या बऱ्या. गेलती टेरेस स्वच्छ करायला, तिथं एवढं ऊन, त्या टायमिंगला तेवढं सकाळ सकाळी ऊन बघितलं, म्हणलं नको अखंड दिवस डोकेदुखी होणार. कारण मी पहिल्यापासून शेअर केलेलं आहे की सगळ्यात वीक पॉईंट जर माझा काय असेल तर ऊन. मला सवय नाही वगैरे असं काहीच नाही आहे.
मी आधीचं माझं जे काही शिक्षण आहे ते चालत जाऊनच पूर्ण केलेलं आहे. अगदी पाचवीपासून पाचवीपासून बारावीपर्यंत पूर्ण टोटली उन्हामध्येच, कारण सव्वा बाराला स्कूल सुटायची, सव्वा एक वाजायच्या घरी येईपर्यंत एकदम कडक उन्हामध्ये चालत जाऊन येऊन केले. आणि गावाकडे तर तुम्हाला माहिती आहे सगळी कामं धंदा सगळं बाहेरचं असतं, त्यामुळं तिथं सवय होती. पण जेव्हा लग्न होऊन मी कोल्हापूरमध्ये आले ना, तर प्रश्नच आला नाही की बाबा बाहेर जा उन्हामध्ये हे करा ते करा, असा कुठंच कधी प्रश्न आलेला नाही. त्यामुळं ना त्या उन्हाच्या ज्या सवयी असतात आणि त्यात तुम्ही पाहिलेलं आहे की मला जास्त हिंडायला फिरायला बाहेर जायला जास्त आवडत नाही. या सगळ्या गोष्टीमुळे ना माझी ती सवय जी आहे ती मोडलेली आहे ना, त्यामुळे आता भरपूर त्रास होतो. माझ्यासारखे बरेच जणी असणार आहेत मला माहीत आहे. कोबीची जी भाजी आहे ना, पाणी न टाकता एकदम सुकी को कोबीची भाजी, मग यातली मिठातली केली तरी पण चांगली लागते, म्हणून मी थोडंसं हिरव्या मिरच्या टाकून एकदम सॉफ्टमध्ये केलेली आहे. कारण मी बनवणार आहे कारलं. आज खूप दिवसातून आईनं बनवलेलं होतं, त्याच्यानंतरच मी आज बनवत आहे, म्हणजे माझ्या अंदाजे तरी. आईनं जे बनवलेलं होतं ना ते पण अजिबात कडू झालेलं नव्हतं. तिनं जसं सांगितलेलं होतं तशा पद्धतीने मिठाच्या पाण्यामध्ये भिजत घालून ठेवलेलं होतं. त्याच्यानंतर बिया काढून थोडंसं मी पिळून घेतलेलं आहे आणि जी कढई होती ना आपली कोबीची, त्याच कढईमध्ये मी करणार आहे. ही जी कढई आहे ना मला खूप छान लागली. अगदी म्हणजे सात आठ माणसं जरी आली तर त्यांचं जेवण आरामात ह्या कढईमध्ये होतं, एवढी मोठी कढई आहे ती. उंबरठा पूजन कधी करायचं तर बघा आता गुरुवारच्या दिवशीच घटस्थापना आहे तर तुम्ही त्याच दिवशी करू शकता. आणि ह्या नऊ दिवसामध्ये जरी तुम्ही केलं तरी पण चालतंय. पण मी जसं सांगितलं मी रेग्युलर हळदीचं लेपन वगैरे करत नाही, माझे काही दिवस ठरलेले आहेत त्याच्या व्यतिरिक्त मी नाही करत. कोबीची भाजी झाल्यानंतर कारलं जे होतं ते पिळून थोडंसं मी तेलामध्ये ना परतवून घेतलेलं आहे. तुम्हाला जसं म्हणलं की कच्चट स्मेल जर काढायचा असेल भाज्यांचा तर अशा पद्धतीने थोडंसं परतवून घ्यायचं. कढईवर जाऊ नका, दिसताना दिसते काळी, पण क्लीन करताना एकदम आरामात क्लिनिंग होतं याचं. आणि परवा करून ठेवलेलं वाटण ज्याच्यामध्ये खोबरं आहे, आलं आहे, कोथिंबीर आहे आणि हे तीन वस्तूचे जे वाटण केलेलं होतं ते मी थोडंसं तेलामध्ये भाजून घेतलं. सगळे मसाले जे आहेत ना ते टाकले आणि त्याच्यानंतर मग भाजलेलं जे कारलं आहे ना ते कारलं घातलेलं आहे. रेग्युलरच आहे, फक्त चिंच आणि गूळ याची जी चटणी आहे ना ती मी थोडीशी हलकीशी घातलेली आहे. हलकंसं पाणी घातलं आणि थोडीशी ग्रेव्ही ठेवलेली आहे. एकदम सुक्यापेक्षा ग्रेव्ही बरी वाटते. बस आता हे झालेलं आहे माझं. मी गेले तुमच्या दादाला पाणी द्यायला आणि त्यांचं सुरू असतं आणि याच्याबद्दल पण मी बोलेन एखाद्या व्हिडिओमध्ये. स्वयंपाक वगैरे झाला म्हणलं व्हिडिओचा एंड करावा, पण त्याच्या आधी काल भरपूर सारे जे कमेंट आलेल्या होत्या त्याच्या काही प्रश्नांची मला उत्तरं द्यायची होती आणि थोडक्यात तुम्हाला शेअर करायचं होतं. तर दुर्गा सप्तशतीबद्दल बऱ्याच जणींचं होतं. आता आजचा एक दिवस आहे, उद्याचा एक दिवस आहे. उद्या दुपारपर्यंत किंवा सकाळपर्यंत तुम्ही जे काय आणायचं असेल ते आणू शकता आणि करू शकता. ग्रंथ असतात त्यातला सांगते, दोन्ही एकच आहे, फक्त मी फरक सांगते. हा रेग्युलर मार्केटमध्ये कुठेही तुम्हाला मिळून जाईल. हा मला प्राचीने दिलेला होता हा ग्रंथ. हा रेग्युलर कुठलंही बुक स्टोअर असू दे त्याच्यामध्ये तुम्ही जर म्हणलं दुर्गा सप्तशती तुम्ही जर म्हटलं कुठलंही दुर्गा सप्तशती मला ग्रंथ पाहिजे तर तुम्हाला हा मिळून जाईल, पण जर दिंडोरी केंद्रातून जर घेतला तर तुम्हाला हा मिळेल. दोन्हीमध्ये फरक काय? जसं मी पहिलं पण सांगितलेलं आहे, ज्यावेळेला तुम्ही स्वामी चरित्र वाचता तर त्याच्यामधला फरक मी सांगितलेला आहे की त्याच्यामध्ये सविस्तर आहे, केंद्रामध्ये मिळणारा जो ग्रंथ आहे त्याच्यामध्ये ते शॉर्ट शॉर्टमध्ये दिलेला आहे. सध्या माणसांकडे खूप सारा वेळ कमी आहे, या हिशोबानं विचार करून ते बनवण्यात आलेले आहे. त्यामुळे मी तुम्हाला एक सांगेन की हे मिळालं हे घ्या, हे मिळालं हे घ्या, पण मिळवण्याचा हाच प्रयत्न करा केंद्रातून. कारण का सांगते, याला थोडासा वेळ लागू शकतो. आता मी पहिल्यांदा करत आहे, हे माझ्याकडे गेल्या वर्षी आलेलं होतं, म्हणजे गेल्या वर्षी नवरात्र झाल्यानंतर मला तिने आणून दिलेलं होतं हे. आणि हे जे आहे हे नंतर मी, कारण भरपूर सारे जणांच्या कमेंट आले की ताई हा नको, तू हा घे. मग मी एकदी एकदा गेले होते तेव्हा मी हा घेऊन आले. जसं आपण म्हणतो ना की आपण एकाचं एक बघून शिकतो किंवा बऱ्याच जणांच्या अनुभवातून आपण शिकतो. ही जी सेवा आहे ना, ह्या नऊ दिवसामध्ये ज्यांचं म्हणजे नऊ दिवसाचा उपवास आहे ते करू शकतात, ज्यांचं उठता बसताच आहे ते करू शकतात, ज्यांच्या घरात घट बसतच नाहीत म्हणजे गावी वगैरे बसतात आणि ते असेच बाहेर कामानिमित्त राहायला आहेत तर ते सुद्धा हे करू शकतात. याला असं काही स्पेशली खूप सारे मांडणी आहे वगैरे असं काही नाहीये. आणि हे नऊ दिवस जे असतात ना, या नऊ दिवसामध्ये होता होईल तेवढी आपल्याला सेवा करायची. यंत्र आहेत, मी दाखवलेलं आहे तुम्हाला की बाबा दोन यंत्र आहेत, एक कच्चक मेरू श्रीयंत्र आणि जे आपलं रेग्युलरचं श्रीयंत्र, दोन्हीवर सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. पहिल्यांदा करत असाल तर सांगेन की रोज एकच पाठ करा. आता हे रोज एक पाठ करणं म्हणजे काय, जसं आता स्वामींचं आपण जे पारायण करतो, पारायणामध्ये कसं करतो आपण की जवळजवळ पूर्ण अध्याय घेतो, पहिल्या अध्यायापासून शेवटच्यापर्यंत जेवढे काय अध्याय आहेत एकवीस अध्याय आपण घेतो कुठल्या ह्याच्यात, स्वामी चरित्र सारामृतमध्ये. तशाच पद्धतीनं याच्यामध्ये एक ते तेरा अध्याय आहेत, तर एक ते तेरा अध्याय सुरुवातीला जी काही स्तोत्र आहेत ना ती सगळी स्तोत्र घ्यायची आहेत. बरं, याची सुरुवात कुठल्या दिवशी, अमुक दिवस करावी का तमुक करावी का, तसं काही नाही. आता बस घट बसणार आहेत गुरुवारी, गुरुवारपासून केली तरी पण चालेल. गुरुवारी जर नाही जमलं आपल्याला, कारण आता माझं पण बघायला गेलं गुरुवारी कसं काय होतंय त्या हिशोबानं, जर झालं तर गुरुवारी, नसेल तर शुक्रवारचा दिवस आहे. तुम्ही एका दिवसाला दोन दोन तीन तीन चार चार पाठ करू शकता. पण असं नाही की बाबा म्हणजे तुम्ही नवीन असाल किंवा तुम्ही रेग्युलर जरी असाल तरी आपल्याला इतर पण भरपूर सारी कामं असतात. आता मी पहिल्यांदा करते त्यामुळे मला एवढं काही माहीत नाहीये. मी यावर्षी सगळं जे काय असेल ते करेन. आता जर मी समजा गुरुवारी केलं तर मी कशा पद्धतीने काय केलं डिटेल्समध्ये मी तुम्हाला पाठवेन आणि शुक्रवारपासून तुम्ही सुरुवात करू शकता. आता मी अनुभव घेतल्यानंतर मी बिनधास्त तुम्हाला जसं मी गुरुवार, पारायण ह्या सगळ्या गोष्टीची माहिती देते तशाच पद्धतीने मी देईन, पण कधी मी केल्यानंतर डिटेल्समध्ये मी शेअर करेन. पण जर तुम्हाला आता माझ्याबरोबर जर करायचं असेल तर मी तुम्हाला आवर्जून सांगेन, यूट्यूबला खूप साऱ्या ताईंचे व्हिडिओ आहेत, चांगलं काम करत आहेत. का सांगते मी की एखादी सेवा समोरच्याला सांगणं आणि तुम्ही अशा पद्धतीने असं करा हे शेअर करणं आणि इतरांपर्यंत ती सेवा पोहोचवणं, मार्गदर्शन करणं याच्यापेक्षा मोठं काही नाहीये. त्यामुळे युट्यूबला खूप साऱ्या ताईंचे व्हिडिओ आहेत. फक्त एवढंच टाका युट्यूबला की दुर्गा सप्तशती पारायण, एवढं फक्त जर टाकलं तर खूप सारे व्हिडिओ तुमच्या समोर येऊन जातील. आता त्यातल्या त्यात पूजा लाईफस्टाईल जर तुम्ही सर्च केलं तर तिचे सुद्धा आता जस्ट काही दिवसापूर्वी टाकलेला जो व्हिडिओ आहे तिचा व्हिडिओ बघा. आता मी हे एवढं सगळं का सांगत आहे, तर मला एवढंच पाहिजे की ज्यांना खरंच मनापासून इच्छा आहे ही सेवा करायची तर त्यांच्यापर्यंत फक्त तो व्हिडिओ पोचावा आणि त्या व्हिडिओ थ्रू मार्गदर्शन व्हावं. बाकी मी डिटेल्समध्ये माहिती तेव्हाच सांगेन, माझे काय असेल नसेल, कसं केलं काय केलं ही मी तेव्हाच सांगेन जेव्हा मी करेल तेव्हा, कारण मी पहिल्यांदा करते, मला एवढं जास्त याच्याबद्दल माहीत नाहीये. करणार आहे, मला जसं होईल तसं, एक होऊ दे, तीन होऊ दे, पाच होऊ दे, सात होऊ दे, जसं जमेल तसं. आता मी किती करणार हे मी आता नाही सांगणार, कारण कसं असतं की सगळ्या गोष्टी बघाव्या लागतात. पहिली गोष्ट पहिल्यांदा एक सांगेन की ज्यांच्या अडचणी तोंडावरती आहेत त्यांनी थोडंसं थांबा, अडचणी झाल्यानंतर करा, किंवा जर अडचणी असतील तर थोडंसं थांबून नंतर सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. सेवेला कुठलाही वेळ काळ मर्यादा नसेल. तर मी या व्हिडिओचा इथंच एंड करते. आवडला असेल तर जरूर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.